हळदीच्या कार्यक्रमानंतर घरी परतत असलेल्या महिलेला दोन अनोळखी चोरट्यांनी लुटल्याची गंभीर घटना Pachora शहरात घडली आहे. मोटरसायकलवर आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दोन सोन्याच्या पोत हिसकावून घेत एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचे दागिने लंपास केल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. मीना अजित सिंग पाटील वय त्रेपन्न या पुण्यावरून आपल्या पतीसोबत आतेभावाच्या मुलाच्या लग्नासाठी Pachora शहरात आल्या होत्या. दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी Pachora शहरातील महालपुरे मंगल कार्यालय येथे हळदीचा कार्यक्रम आटपून रात्री कार्यक्रम झाल्यानंतर नातेवाईक राजेंद्र निकुम यांचे घरी पायी परतत असताना सुमारे रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास Pachora ते भडगाव रोडवरील निर्मल गार्डन समोरील बस स्टँड समोर ही घटना घडली. मीना पाटील यांचे जवळ मोटरसायकलवरून आलेले दोन तरुणांपैकी मागे बसलेल्या तरुणाने त्यांच्या गळ्यातील दोन सोन्याच्या पोत ओढल्या. पोत हिसकवताना मीना पाटील यांनी चोरट्यांच्या शर्टचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि चोर चोर अशी आरोडी देखील मारली, परंतु चोरटे जारगाव चौफुलीच्या दिशेने वेगाने मोटरसायकलने पसार झाले. या झटापटीत मीना पाटील रस्त्यावर पडून किरकोळ जखमी झाल्या होत्या. यात बासष्ट हजार रुपये किमतीचे अठ्ठावीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, एक लाख वीस हजार रुपये किमतीची एकोणपन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची पोत असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरी झाला आहे. या घटनेनंतर मीना पाटील यांनी Pachora पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्याचा पुढील तपास व सीसीटीव्हीचे फुटेज तपासण्याचे काम स्थानिक माहितीच्या आधारे Pachora पोलीस करीत आहेत. चोरट्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.